Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर येथील मुख्य प्रवर्तन चौक ते बऱ्हाणपूर रोड या रस्त्यावरील दिवाबत्ती ही बंद असा प्रश्न तिथे रहिवासी व जनतेला झाला आहे. मुक्ताईनगरमध्ये गेल्या 4 महिन्यापासून ते मुख्य रस्त्यावरील दिवाबत्ती बंद आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. नोव्हेंबर महिन्यापासून सदर ही दिवाबत्ती बंद करण्यात आली. याचं नेमकं कारण काय? कारण असे कोणते काम सुरू आहे की दलित वस्तीतील दिवाबत्ती बंद करण्यात आलेली आहे की काय वैचारिक वादातून आहेत की राजकीय हितसंबंधातून आहे, याचा अद्ययावत कारण त्या जनतेला कळलेलं नाही. अधिकाऱ्यांना या संदर्भात त्या जनतेच्या सर्वसामान्य लोकांनी विचारले असा अधिकारी त्यावरती योग्य ते उत्तर अजूनपर्यंत देऊ शकलेले नाही. मुक्ताईनगर येथील प्रवर्तन चौक ते बऱ्हाणपूर रोडवरील वाशिम सेंटरपर्यंत दलित वस्तीत असलेल्या नागरिकांच्या घरासमोरील दिवाबत्ती आहे. मुक्ताईनगरमधील इतर भागातील सर्व दिवाबत्ती सुरू आहे, भर दिवसासुद्धा सुरू असतात, परंतु मुक्ताईनगर येथील दलित वस्तीत असलेल्या ही दिवाबत्ती का बंद करण्यात आलेली आहे असा प्रशासनाला प्रश्न आहे नागरिकांचा. मुख्याधिकारी नेमकं काय करत आहे? मुख्याधिकाऱ्यांना या गोष्टींकडे दुर्लक्ष झाल्याचे दिसत आहे. त्यांना कसे मुंबईचे मुख्याधिकारी झाल्याचे वाटत आहे. नागरिकांनी त्यांना विचारणा केली असता मुख्याधिकारी हे नेहमीप्रमाणे मी मुंबईला मीटिंगसाठी आहे, कामानिमित्त आलेलो आहे असे उत्तर दिले जात आहे. परंतु मुक्ताईनगर येथील रहिवासी जे घरपट्टी, नळपट्टी, पाणीपट्टी, त्यामध्ये दिवाबत्ती कर सुद्धा वसूल केला जात असतो, त्या लोकांना या सुखसुविधा देण्याचे आद्य कर्तव्य नगरपंचायत, महानगरपालिका, ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून केले जात असते. आज रोजी ते कुठेतरी पायमल्ली झाल्याचे दिसत आहे. दलित वस्तीच्याच नागरिकांना त्रास दिला जात आहे असे या ठिकाणी संबोधले जात आहे, असे नागरिकांचे मुख्याधिकारी यांच्यावरती आरोप केला गेलेला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.